आयुष्यातून आळस काढा, त्याला टाटा बाय बाय करा. तुम्ही आयुष्यातून या क्षणी जर आळस काढला तर आयुष्य तुमचंच असेल. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज 17वा दिवस आणि आजचा आपला हाच विषय, आयुष्यातून आळस काढा आणि आयुष्य बदला. इतिहासातल्या महान पुरुषांबद्दलच्या कथा पुस्तकातून वाचा किंवा यूट्यूबवर पहा. कोणत्याही क्षेत्रामध्ये एखाद्या व्यक्तीनं उच्चतम स्थान प्राप्त केलेलं असेल तर त्याच्या आयुष्यामध्ये आळसाला कणभरही जागा नसते. ज्या क्षणी तुम्ही आयुष्यातून आळस काढला, समजायचं की आयुष्याची अर्धी लढाई तुम्ही तिथंच जिंकली. कारण आपण आळशी असतो, या क्षणी असू दे, आराम करू दे, उद्यापासून करेन, पुन्हा पुन्हा करेल असं म्हणण्यात आपलं आयुष्य निघून जातं आणि आपण काहीही करू शकत नाही. ज्या दिवशीपासून तुम्ही आळस काढसाल तिथं सातत्य शब्द लावा. आळसाचं रूपांतर एखाद्या कृतीमध्ये करा. जे स्वप्न तुमचं आहे त्याच्यासाठी त्या आळसाच्या जागी त्या सातत्यासाठी स्थान द्या. तुम्ही विचाराच्या समोर प्रगती करसाल. एक छोटासा आयुष्यातला बदल किती आयुष्य बदलू शकतं हे तुम्ही ट्राय करून बघा. असंही जर आयुष्य निरर्थक वाया जातच असेल तर एखादी गोष्ट बदलल्यावर आयुष्यामध्ये फरक पडतो असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल आणि त्या गोष्टीसाठी पैसाही लागत नसेल तर ती गोष्ट करून बघण्यासाठी तुम्हाला काय हरकत आहे. आजच एक वही आणि पेन घ्या. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, याही व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुम्ही जर आतापर्यंत तुमचं स्वप्न ठरवलं नसेल तर या क्षणी तुमचं स्वप्न ठरवा. या क्षणापासून 90 दिवसाचा प्लान आखा. 90 दिवसात आळसाच्या जागी सातत्य हे शब्द लावा. तुमचं जे स्वप्न आहे त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, काय शिकावं लागतं, त्यासाठी वेळ द्या आणि बघा मग आयुष्यात कसा फरक पडतो. आयुष्य तुमचंच असेल, जग तुमचंच असेल. केव्हा जेव्हा तुम्ही आळस नावाचा सर्वात मोठा शत्रू आयुष्यामध्ये काढला तर हे जग तुमचंच असेल. आळस हा शब्द तुम्हाला अगदी इतका छोटासा दिनाक्षरी जरी वाटत असेल तर त्याच्या एवढा मोठा शत्रू या जगात कुठेही नाही. जर तुम्ही या क्षणापासून स्वतःमधला आळस काढून टाकून दिलात, त्याला नेहमीसाठी तू इथून निघून जा, तुझी काहीही आयुष्यात आवश्यकता नाही असं सांगितलं तर या क्षणापासूनच तुमचं जे आयुष्य असेल ते चमत्कारापेक्षा कमी असणार नाही. तुम्हाला वाटेल फक्त हा तीन अक्षरांचा आळस हा शब्द जर काढला तर आयुष्यात खरंच एवढा फरक पडेल का? तर नक्कीच या क्षणापासून आयुष्यातून आळस काढून तुम्हाला तुमच्या स्वप्नांना त्या आळसाच्या जागी वेळ द्या आणि बघा तुमचं स्वप्न कसं पूर्ण होत नाही ते. आपले स्वप्न, आपली महत्वाकांक्षा, आपले यश या फक्त आळसामुळेच मागे आहेत.
या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत, आळसावर आपण कशा प्रकारे मात करू शकतो. तुम्ही स्वप्न पाहता पण ते फक्त स्वप्नच का राहून जातं? याचा एकमेव आणि मोठा शत्रू हा फक्त आळसच आहे. या क्षणापासून आयुष्यातून आळस काढा आणि बघा एक चमत्कार रूपी कसं तुमचं आयुष्य बदलतं ते. प्रत्येकाने आजच्या आयुष्याचा एकच बदल करा, आपल्या आयुष्यातला आळस बाहेर काढा आणि बघा येणाऱ्या 90 दिवसात तुमच्या आयुष्यामध्ये काय चमत्कार घडतो ते. तुम्हाला वाटत असेल हा तर फक्त आळसच आहे, यात काय मोठी गोष्ट आहे. तुम्ही या आळसाला दूर तर करून बघा, येणाऱ्या 90 दिवसामध्येच तुम्ही जग जिंकल एवढं काही करू शकसाल. प्रत्येकाच्या आयुष्यात संधी चालून येत नसतात, प्रत्येकाजवळ या क्षणी संधी आहे. फक्त आळस एकमेव आयुष्यातून काढून टाकायचा आहे आणि या क्षणापासून आळसाच्या जागी त्या संधीला स्थान द्यायचं आहे. मग बघा आयुष्यात कसा बदल घडतो ते. आळस आयुष्याला मागे नेतो, मागे तर काय, आपल्याला आयुष्यभर कुठंच जाऊ देत नाही, आपण त्याच ठिकाणी राहतो. आणि या क्षणी जर तुम्ही आळसाला आयुष्यातून दूर केलं तर येणाऱ्या 5 वर्षात तुम्ही कुठं राहाल तुम्ही सुद्धा विचार करू शकत नाही. त्यामुळे या क्षणापासून आयुष्यातून आळस हा शब्द काढून टाका. आज एक सकारात्मक दिनचर्या तयार करा, आयुष्यातून आळस काढून टाका. आळसाच्या वेळी तुम्ही रील स्क्रोल करत असाल, आयुष्यात टाइमपास करत असाल, त्यावेळी तुमच्या स्वप्नासाठी त्या वेळेचा सदुपयोग करा. आळस हा आयुष्याचा खूप मोठा शत्रू आहे. आजपासूनच कदाचित हा व्हिडिओ संपताच तुम्ही तुमच्या स्वप्नासाठी 10 मिनिट, अर्धा तास किंवा 1 तास नक्कीच द्या. आळस आयुष्यातून काढा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. जे लोक सकारात्मक विचार करतात, सातत्यानं मी व्यवसाय करणार, मी हे करणार, मी हे शिक्षण शिकणार, मी आयुष्यात पुढे जाणार, मी काहीतरी करणार, असे स्वप्न बाळगतात. नुसते बाळगतच नाही तर त्यासाठी आपण वेळ देऊया, हा आपला खूप वेळ वाया जातोय असं जे लोक म्हणतात त्यांच्या सोबत राहा, स्वतः तसेच विचार करा. असे मित्रमैत्रिणी भेटल्यास सोबत काहीतरी करा. तुम्हाला एखादा व्यवसाय चालू करायचा असेल, एखाद्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं स्थान निर्माण करायचं असेल, त्यासाठी तुम्हाला आळस काढून टाकावा लागेल. नुसता विचार करणं आणि तोंडाने सतत म्हणणं याने काहीच होणार नाही. त्या सतत म्हणण्यापेक्षा त्या वेळेला सतत कार्य करणं, ती गोष्ट आत्मसात करणं, त्या गोष्टीसाठी लागणारं ज्ञान करणं. आजकाल कम्प्युटरचं माध्यम साऱ्याच विषयामध्ये कामी येत आहे. तुम्हाला लागत असेल, तुम्हाला येत नसेल तर छोट्या छोट्या दररोज एक एक गोष्टी कम्प्युटरसाठी शिकायला सुरुवात करा. आज मोबाईलवर सुद्धा सारं काही आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, जगातला असा एखादा क्वचितच कोणती गोष्ट असेल, कोणता कोर्स असेल जो फ्रीमध्ये ऑनलाईनमध्ये शिकायला तुम्हाला मिळत नसेल. मोबाईल, इंटरनेट ही जगातली सर्वात मोठी उपलब्धता आहे जिथे तुम्ही काहीही शिकू शकता. दररोज अर्धा तास, 10 मिनिट तुमच्या स्वप्नामध्ये जे तुम्हाला पुढं नेईल असे व्हिडिओ बघा किंवा इंटरनेटच्या माध्यमातून शिका किंवा वाचन करा किंवा AIच्या माध्यमातून शिका. आयुष्यातून आळस काढा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. Laziness is kills ambitions. आळस हा आपल्या स्वप्नांना मारत असतो. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा हा दिवस 17वा होता. तुम्हाला जर आजचा विषय, व्हिडिओ आवडल्यास, प्रेरणादायक वाटल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.